राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणी भाई जहागीरदार यांच्या सह खर्चाने श्रीपादवाडी रामी प्लॉटकुंदकेश्वर महादेव मंदिर वरखेडी रोड जुने धुळे येथे बोरवेलचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे से प्रदेशाध्यक्ष कल्याण काका आखाडे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले त्यावेळी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज श्रीपादवाडी कुंदकेश्वर महादेव मंदिर व बालसंस्कार केंद्राच्या समितीच्या वतीने जे मंदिर बांधण्यात आलेलं आहे त्या मंदिरासाठी श्री बी सी ओबीसी अध्यक्ष राष्ट्रवादी तसेच श्री इर्षाद जहागीरदार प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ही बोरवेल यांच्या आशीर्वादाने या मंदिराच्या आणि मंदिर प्रांगणाच्या परिसरात असलेल्या सर्व भाविकांना नागरिकांना आपल्याला मिळालेली आहे तर मी भाई आणि काकांचं या ठिकाणी संपूर्ण समिती मंदिर समिती एवं या भागामध्ये राहणारे सर्व नागरिकांतर्फे मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी यापुढेही आमच्यावरती असेच आशीर्वाद ठेवावेत आणि वेळोवेळी आमच्या नेहमी तसं त्यांनी सांगितलं जाईल की तुम्हाला जेही लागलं जेव्हाही मदत लागली त्या त्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आह असूच तर मी पुन्हा एकदा या ठिकाणी धन्यवाद देतो त्यांचे आभार व्यक्त करतो आणि या थोडक्यात माझ्या शब्दांना मी आवर देतो या ठिकाणी आणि एक छोटासा सत्कार समारंभाचा कार्यक्रम